नागपूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इटारसी रेल्वे पुलाखाली एका बॅगमध्ये एका बाळाचा मृतदेह आढळला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांसाठीही या प्रकरणाचा तपास करणे मोठे आव्हान ठरत आहे.
नागपूर शहरातील इटारसी रेल्वे पुलाखालील झुडपांमध्ये एक बॅग पडलेली आढळली. स्थानिक नागरिकांना ही बॅग संशयास्पद वाटल्याने त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता बॅग उघडली आणि त्यामध्ये एका बाळाचा मृतदेह आढळला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सीसीटीव्ही कॅमेरे नसल्यामुळे पोलिसांकरिता आरोपीचा शोध घेणे मोठे आव्हान ठरत आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी शासकीय रुग्णालयात पाठविला आहे. हे अमानुष कृत्य कोणी केले आणि बाळाला इथे कोणत्या उद्देशाने टाकून दिलेत याचा तपास सुरू आहे. नागपूर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की या घटनेबाबत कुणालाही काही माहिती असल्यास त्यांनी पोलिसांना कळवावे.
सध्या या घटनेने संपूर्ण नागपूर हादरले आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून लवकरच यामागचे खरे सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे. या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी हीच सर्वांची मागणी आहे.